क्या बोलते, कैसा लगा?
एक नंबर, पैसा वसूल, सही आहे. मित्रा, तुझा परत एकदा नंबर सांग ना.
Eight zero eight zero double one eight three zero seven.
हम्म. हा. तर मित्रांनो, नक्की हा हाँ, चलो मिलते हैं.
कधी पण येत आहे ते ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
सही है, सही है, चलो.
सेल्फी ले लो.
एकदम एक नंबर, सही है, मिलते हैं अभी.
ओके.
चलो. हा, सी एस टीला आपल्यावर बंटी आलाय. का बंटी?
बघू आता सीएसटीला चालले, तिकडे तिकडचा काय कार्यक्रम कार्यक्रम आहे ते बघू.
तिकडे आपण बघूया, उद्या नेव्हीचा मोठा शो आहे, तर अं, बघूया जर काय कसं काय कळेल आपल्याला. आता तिकडे जाऊन पोहोचूया आपण, भेटूया आपण. चालेल, चला.
चालेल. अभी थोड़ी देर में पहुंचने वाले सी एस टी, ऑन the way. अभी वडाला हो चुका है, यहाँ से निकल चुका है, पहुंचने वाले. देखते हैं वहाँ का कैसा रहेगा. नेवी का अभी नेक्स्ट डे अपना नेवी का पूरा है आठ से लेके दस तारीख तक, तो वहाँ पे विजिट करना है. देखते हैं अभी क्या होता है.
तर चला मित्रांनो, आता आपण आपली बोटीची राईड करायला चाललोय. आपल्यावर रोहित. बघूया आता कुठल्या बोटमध्ये आपल्याला घेऊन चाललोय. क्या बंटी, कौन से बोट में लेके जाएगा अभी पता नहीं. हे बघा, अशा प्रकारे इथे बोट आहे मित्रांनो. ही अशी बोट आहे, प्रा- ह्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. अशा लाईनीमध्ये इथे बोट लागलेल्या आहेत आणि इथे सगळेजण लाईनीमध्ये उभे आहेत, बघू शकता. तर बघूया. तर चला मित्रांनो, आपण आता या बोटीत चाललोय. हे बघा, हे आपल्या बोट फायनली. हा बघा मित्रांनो, आपण आता बसलोय. तर आपल्यासोबत आहे रोहित इथे. एक नंबर ना.
नक्की या तुम्ही मित्रांनो, एक जबरदस्त नजारा आहे.
ये वंटी
दोन ब्लॉगर आपले. हे बघा मित्रांनो, बोट आपली तयार झाली आता जायला.
बोलते ए टू पावर बंटी.
हे बघा, हे इथे अशा एलिफंटा केव, अलिबाग वगैरे जाण्यासाठी या सगळ्या इथे बोटी आहेत आणि ह्या सगळ्या प्रायव्हेट जेट्स आहेत इथे. आणि तुम्ही इथे माझ्या मागे बघू शकता, हा ताज हॉटेल आपला. तिथे लाईनीमध्ये सगळ्या बोटी उभ्या आहेत. हा आपला इथं मित्र चालवतोय. जास्त जास्त गर्दी नाही आहे, नॉर्मल आहे. कमी लोकांनाच घेऊन जातात, म्हणजे एन्जॉय करण्यास करता येऊ शकतं. एक नंबर नजारा आहे, बघू शकता. इथं फॅमिलीला पण तुम्ही घेऊन येऊ शकता तुमच्या. ही अशी सिटिंग अरेंजमेंट आहे ही. हे बघा,
तो फाइनल दोस्तों अभी प्राइवेट करके बुक किया, अभी ग्यारह सौ लिया नहीं पर पर्सन थ्री हंड्रेड रुपीज़ है, तो विजिट करना है।
अरे दुनियाचा पाणी आहे दुनियाचा.
हे बघा. क्या नाम है?
आकिब.
आकिब भाई मस्त चला रहा है,
पाणी
सही है. कितने बजे तक रहता है ये
सात बजे तक,
और चालू कितने बजे होता है?
सुबह में सात बजे.
सात से सात. सही है, एक नंबर चला रहा है भाई आकिब भाई. नक्की या मित्रांनो. हे बघू शकता, इथे स्टेअरिंग आहे. हे अपना आकिब भाई, फुल मजा. क्या बोलोगे भाई, सही है ना?
बरोबर आहे, सही आहे, सही आहे, एकदम एक नंबर.
भाई पीछे भी आ जाओ अभी, फिर भी अपना
आणि आमल्यावर नाही बरोबर आहे रे, पोचलेली असते आहो.
हे बघा, हे ॲक्सिलेटर वगैरे ना, फॉरवर्ड बॅकवर्ड,
हा, फॉरवर्ड बॅकवर्ड,
आणि ते इंजिन अप डाऊन करायसाठी आहे.
up down. हा.
सही है, एक नंबर. कैसा लग रहा है आपको आके? सही है ना? आपको आना ज़रूरी है इधर एक बार.
मुंबई आहे, Gateway of India आना.
हाँ, बघू शकता इथे एक नंबर नजारा आहे. सगळ्या बा छोट्या छोट्या यॉट आहेत.
सही आहे. हे बघा, हा असा काय नजारा आहे. आपण आता ताज हॉटेलपासून लांब आलो आहे थोडा,
ताज हॉटेलपासून तीन किलोमीटर लांब.
तीन किलोमीटर आलं ना लांब.
हा, तीन किलोमीटर लांब जाणार आपण.
ओके, ही स्पीड एवढीच राहणार ना त्याची?
स्पीड जाताना वाढेल.
अच्छा,
पहिले असा जाणार, नॉर्मलला जाणार, नंतर मग वाढणार स्पीड दहा मिनिटासाठी.
ओके. काय जाताना नॉर्मल, येताना एकदम स्पीडमध्ये, फुल एन्जॉय.
जाताना हां, येताना हां, फुल एन्जॉय. तेवीस नॉट, चोवीस नॉटने धावणार.
अच्छा, ही चोवीस नॉट एकदम टॉप आहे.
टॉप.
क्या रोहित, क्या बोल रहा है, कैसा है? सही है ना?
तो भाई बढ़िया है। अभी अभी देखिए, फर्स्ट टाइम एक्सपीरियंस है लाइफ का, देखते हैं अभी क्या होता है यहाँ पे.
चला मित्रांनो, बघूया अजून पुढे. आता अजून आतमध्ये जायचं आपल्याला. जेट हे सगळे बड्डेचा सेलिब्रेशन असेल किंवा काय कुठल्याही प्रकारचं सेलि सेलिब्रेशन करायचं असेल तर तुम्ही प्रायव्हेट जेट बुक करून इथे आतमध्ये येऊन तुम्ही सेलिब्रेशन करू शकता.
You know that. Pussy so good, throw it up, now watch it disappear. That ass so fat, like it's hanging from a chandelier. She got that full court money like she playing for the Cavaliers. Her rent paid, Chanel shades, her hair like, baby, you all oh, you know what's up. Run it back slow, baby, with no hands. What's up? Spend a hundred fifty.
मला वाटतं ही आपली शेवटची फेरी असणार आहे.
एक दो तीन.
हे बघा मित्रांनो, उद्याची तयारी एक नंबर जोरात चालू आहे. प्रॅक्टिस चालू आहे मित्रांनो यांची. आणि तुम्ही सनसेट बघू शकता, जबरदस्त. हे हेलिकॉप्टर आहेत लाईनीमध्ये. आता एक पुढे गेला हा पाठीमागे आणि एक आता अजून एक येतोय मागून. काय जबरदस्त नजारा आहे. हा छोटा आहे,
मैं आपको चलाने के लिए कैसा मजा आ रहा है?
एक नंबर मस्त जबरदस्त, नक्की एक नंबर जबरदस्त, फुल पैसा वसूल.
एक्सपीरियंस कैसा है?
नक्की या, सही है ना?
पाण्यात जायला.
पैसा वसूल है, आना चाहिए आपको.
सही है, सही है. राहिले तर.
All you gotta do is just move.
Look, baby, you sitting pretty, your pockets heavy, you independent, you know it. He ain't shit, that boy give you the it. Come fuck with me, cause I'm on it. I be like, Van Cleef for my baby, eight hundred Mercedes. And it rain on me like candy rain. You so for real, girl, do your thing. What's up? Run it back slow, baby,
फुल स्पीड मध्ये घेऊन आला आपल्याला.
Spin a hundred fifty, gon' do your dance.
एक नंबर,
That thing like confetti, Drop that thing like confetti.
जबरदस्त. पाच मिनिटामध्ये आपण
Baby, you know you ready. Drop that thing like confetti. All you gotta do is just move. Don't stop it now. Move up, up and down.
हे बघा, रात्रीचा नजारा.
Move, don't stop it now. Move, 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 move. All you gotta do is just move. Don't stop it now. Move up, up and down.
फुल वावर एकदम चोवीस not, त्याच्यामध्ये पळवली.
Move, don't stop it now. Yeah, move, move. You know this money run to me like it's got a hold on me.
एक नंबर,
It's we be and them friends, baby, gon' do your dance. Oh yeah, so believe you're the one that's never getting over me.
एक नंबर, जबरदस्त.
Number जबरदस्त आहे, सही आहे, पैसा वसूल.
Come close to me, we ain't wasting time. It's how it's supposed to be. You know what's up? Run it back slow, baby, with no hands. What's up? Spin a hundred fifty, gon' do your dance.
त्यांना पण तुम्हाला पण कसं वाटलं? एक नंबर आहे ना, पैसा वसूल ना? नक्की यायला पाहिजे ना फॅमिलीने. ताई काय बोलता, तुम्हाला कसं वाटलं? छान आहे ना, जबरदस्त. तर मित्रांनो नक्की या, नक्की व्हिजिट करा आणि संध्याकाळच्या वेळा याच वेळेला या, जबरदस्त नजारा आहे, सनसेट बघायला पण भेटेल. ओके बायने एक नंबर चालवली, नक्की या. आणि मी तर सांगतो या ब्ल्यू वेलमध्येच या, फुल जबरदस्त एक नंबर आहे. मित्रा तुझा परत एकदा नंबर सांग ना.
Eight zero eight zero double one eight three zero seven.
हम्म. हां तर मित्रांनो नक्की हां
कधी पण येत आहे ते ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
ह्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि एक नंबर राईड आहे, एन्जॉय केली.
कोल्ड ड्रिंक, चिप्स आणि पाणी बॉटल हे आमच्या तरफसे भेटणार तुम्हाला.
ओके,
बाकीचे बर्थडे या केक बिक तुम्हाला आणायचे ते तुमच्या इकडचे तुम्ही आणू शकतो.
अच्छा,
या तुम्ही ज्याशी हायर करा ते त्याला तुम्ही पैसे देऊन, ते दोन तासाचं असते.
किती दा किती मिनिटाचं असतं त्याचं? हां
Six to eight, four to six ते सिक्स टू एट ह्या दोन्हीमध्ये कुठ कुठे कुठल्या पण टायमातला तो घेऊ शकतो.
हां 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 ओके, ठीक आहे.
याच्या एक दिवस आधी पहिले कॉल करायचा, कॉन्टॅक्ट करायचा, बुकिंग करायचा.
कॉन अच्छा, बुकिंग करायचं, ठीक आहे. तर नक्की मित्रांनो जसं डिटेल सांगितले आकिबने त्या हिशोबाने तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट. आपको कैसा लगा पर सही है ना? और आपको सब एकदम मस्त, कैसा अच्छा राइड किया ना इसने तो चलो हम्म, मतलब पैसा वसूल है एकदम.
भी अच्छा पैसा वसूल.
चलो चलो निकलते हैं, जरूर जरूर. चला मित्रांनो आपली राईड कंप्लीट झाली, आता उतरतोय आपण. हे बघा मित्रांनो असा काही रात्रीचा नजारा आहे जबरदस्त. इथे ताज हॉटेल, हे अशी इथे पब्लिक बघा. आता हे मला वाटतं हा शेवटचा लॉट असणार आहे, त्याच्यानंतर नाही आहे इथे. हा चलो मिलते, सही है सही है, चलो
सेल्फी ले लो.
एकदम एक नंबर, सही है, मिलते हैं अभी, चलो.
ओके.
हा खूप आनंद झाला यांना राईड करून. आणि आपल्या याच्या बोटीमध्ये लिमिटेड लोक होते. खूप जबरदस्त बघू शकता. हा असा काय नजारा आहे. हे बघा, इथे या लाईनीत असं उभं राहायला लागतं. ती अशी बोट इथे थांबते आणि लोक उतरतात आणि चढतात. हे बघा, फुल पैसा वसूल. हे वेगळ्याच कामासाठी आलो होतो, पण आपलं काम झालं एक नंबरच आहे. फुल मजा आली, फुल जबरदस्त. हे शेवटचाच लॉट आहे मला वाटतं आता, याच्यानंतर मला वाटतं नसेल, सात नंतर बंद होईल. क्या म्हणते, फुल एकदम ना जबरदस्त.
भाई आए थे कुछ अलग ही काम के लिए और अलग ही काम हो गया.
चलो, जो होता है बस अच्छे के लिए होता है.
होता है, अच्छे के लिए होता है.
आणि तुम्ही बघू शकता समोर इथे बघा ताज हॉटेल काय एक नंबर चमकतोय. हा
बाय बाय.
सही है भाई अपना ये.
फॉलो करिए, सब्सक्राइब करिए जल्दी.
चलो, हे बघा इथे अशी. चला मित्रांनो, आता आपण एक्झिट घेतोय. हे बघा ताज हॉटेल बघू शकता किती जबरदस्त आता गर्दी आहे, पब्लिक खूप आहे इथे. नऊ वाजेपर्यंत बोटिंग चालू आहे इथे. क्या म्हणते, कैसा लगा तेरे को?
भाई कुछ अच्छा एक्सपीरियंस है लाइफ में.
हाँ,
मैं तो बोलता हूँ विजिट करना पड़ेगा आप लोगों को भी, आना पड़ेगा यहाँ पे, घर से बाहर निकलना पड़ेगा कुछ करना है तो.
जैसे
भैया बोटिंग के लिए स्पीड बोट.
जैसे जैसा जुहू का हो गया, अभी इधर Gateway of India का.
हाँ, Gateway of India भाई.
हम लोग अ, मित्रांनो, आम्ही वेगळ्या कामासाठी आलो होतो, पण आपलं काम एक नंबर झालं.
काम मशीन होगा.
हाँ ठीक है, जो भी हो.
ठीक है, जो भी होता है अच्छे के लिए होता है.
हाँ, फुल मजा आ गया.
अभी आपको ये ब्लॉग में सब कुछ मिलेगा देखने के लिए. मैं तो बोलता हूँ ये ब्लॉग, ये जो ब्लॉग है हमारा, इसको पूरा वॉच करना लास्ट तक आपको, और हाई बटन प्रेस करना नीचे.
हाँ पूरा बरोबर, सही बोला. आणि बघू शकता क्राऊड खूप आहे इथे, बघा गर्दी खूप आहे. आणि हा समोर इथे ताज हॉटेल बघू शकता.